नमस्कार मंडळी, news महाराष्ट्र या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. साताऱ्यातल्या फलटणमधलं उपजिल्हा रुग्णालय, मागच्या दीड वर्षांपासून इथे मेडिकल ऑफिसर म्हणून काम करणाऱ्या डॉक्टर संपदा मुंढे यांनी गुरुवारी रात्री स्वतःला संपवल्याचं पुढं आलं. डॉक्टर मुंढे यांनी आपल्या हातावर एक मजकूर लिहिला होता, ज्यात पी एस I गोपाल बदने यांना आपल्यावर चार वेळा अत्याचार केला तर प्रशांत बनकरनं आपला शारीरिक आणि मानसिक छळ केला असं लिहिलं होतं. शासकीय रुग्णालयात काम करणाऱ्या डॉक्टरवर पोलीस अधिकाऱ्यानंच अत्याचार केल्याची घटना समोर आल्यानंतर कठोर कारवाई करण्यासाठी पावलं उचलण्यात आली. पण या प्रकरणाचा तपास सुरू झाला आणि या धक्कादायक गोष्टी उलगडत गेल्या. हातावरच्या मजकुरात लिहिलेली आरोपींची नावं सोडून या प्रकरणात अनेक गोष्टी पुढं आल्या आहेत. डॉक्टर मुंडेंनी एकवीस वेळा तक्रार दिली होती, पण दखल घेतली गेली नाही. डॉक्टर मुंडेंच्या विरोधात पोलिसांनी सुद्धा तक्रार केली होती. सोबतच डॉक्टर मुंडे यांच्या कुटुंबियांनी एका खासदाराचं डॉक्टर मुंडे यांच्यासोबत बोलणं झालं होतं असाही दावा केला आहे. या प्रकरणात नेमके कोणते खुलासे झाले आहेत? डॉक्टर मुंडे यांनी एकवीस तक्रारी का केल्या होत्या? डॉक्टर मुंडे यांनी लिहिलेल्या पत्रातून नेमकं काय समोर आले? सगळे खुलासे जाणून घेऊयात. तेवीस ऑक्टोबर, भाऊबीजेचा दिवस. एकीकडे सगळेच जण भाऊबीज साजरे करत होते आणि दुसरीकडे फलटणच्या हॉटेल मधुद्वीपमध्ये एक वेगळीच खळबळ सुरू होती. इथल्या तिसऱ्या मजल्यावर असणाऱ्या रूम नंबर एकशे चौदाचं दार बऱ्याच वेळापासून उघडलं गेलं नव्हतं. रूममधला फोनसुद्धा कोणी उचलत नव्हतं. तेव्हा संशय आल्यानं हॉटेलच्या मॅनेजमेंटनं आपल्याकडच्या चावीनं हे दार उघडलं आणि डॉक्टर संपदा मुंडे यांनी गळफास घेऊन स्वतःला संपवल्याचं समोर आलं. हे साधारण आठ साडेआठच्या सुमारास समोर आलं. त्यानंतर पोलिसांना या घटनेबद्दल कळवण्यात आलं. पोलिसांनी हॉटेलमध्ये येऊन मृतदेह ताब्यात घेतला आणि डॉक्टर मुंडे यांच्या कुटुंबियांना या घटनेची माहिती दिली. त्यानंतर मुंडे यांच्या कुटुंबियांनी आम्ही येईपर्यंत पोस्टमॉर्टम करू नका अशी विनंती केल्याचं पोलिसांनी सांगितलं. त्यानंतर मध्यरात्री तीनच्या सुमारास पोलिसांना डॉक्टर मुंडे यांच्या हातावर लिहिलेला मजकूर आढळला आणि मुंडेंनी गोपाल बदने या पोलीस अधिकाऱ्यांना आपल्यावर अत्याचार केल्यानं आपण स्वतःला संपवलं, प्रशांत बनकर आपल्याला शारीरिक आणि मानसिक छळ केला असं लिहिल्यानं गंभीर गोष्टी समोर आल्या. डॉक्टर मुंडे यांच्या हातावर ज्या दोन आरोपींचा उल्लेख आहे ते दोघेही फरार आहेत. पी एस I बदने यांना निलंबित करण्यात आलं आहे. हे सगळं आहे प्रकरण. आता बघूयात यात खुलासे काय काय झालेत. तर डॉक्टर संपदा मुंडे या मूळच्या बीडच्या. त्यांनी दहावीपर्यंतचं शिक्षण बीड शहरातल्या शाळेतच घेतलं. त्यानंतर त्यांनी जळगावच्या वैद्यकीय महाविद्यालयात वैद्यकीय शिक्षण पूर्ण केलं. डॉक्टर मुंडे यांना दोन सखी भावंड आहेत. त्यांचे आईवडील शेतकरी असून कौटुंबिक परिस्थिती बेताची आहे. तरीसुद्धा डॉक्टर मुंडे यांनी जिद्दीनं आपलं शिक्षण पूर्ण केलं. त्यांच्या चुलत्यांची फॅमिली उच्च शिक्षित असल्यानं त्यांच्याकडे पाहून त्यांनी शिक्षणात यश मिळवलं. डॉक्टर झाल्यावर त्यांना पहिल्यांदा महाबळेश्वरमध्ये पहिली पोस्टिंग मिळाली होती. तिथं त्यांनी सहा महिने कंत्राटी पद्धतीनं काम केलं. त्यानंतर दीड वर्षांपूर्वी त्या फलटणच्या उपजिल्हा रुग्णालयात मेडिकल ऑफिसर म्हणून रुजू झाल्या. पुढच्याच आठवड्यात त्या सुट्टी घेऊन मूळ गावी जाणार होत्या, पण त्याआधीच त्यांनी हॉटेलमध्ये रूम बुक करत स्वतःला संपवलं.
डॉक्टर मुंडे यांनी स्वतःला संपवल्याची बातमी त्यांच्या कुटुंबियांना रात्री आठ नऊच्या आसपास समजली. त्यांच्या आतेभावांना दिलेल्या माहितीनुसार आम्ही सगळे पहाटे साडेतीन तीन वाजता घटनास्थळी पोहोचलो. पहाटे पाच वाजता पी एम करण्यासाठी डॉक्टर येणार होते, पण ते वेळेवर आले नाहीत. पंचनाम्याच्या वेळी लक्षात आलं की तिच्या हातावर मजकूर लिहिलेला आहे. तेव्हा आम्हाला बऱ्याच गोष्टी समजल्या, पण तिच्या मृतदेहासोबत इतर काही कागदपत्र मिळालेली नाहीत असं डॉक्टरांनी आम्हाला सांगितलं. त्यानंतर तिचा मृतदेह आमच्या ताब्यात देण्यासाठी सकाळचे साडेतीन वाजले. एफ आय आर नोंदवण्यासाठी दुपारचे बारा वाजले. छोट्या छोट्या गोष्टीसाठी हे करेक्शन ते करेक्शन असं करत वेळ लावला गेला. त्यानंतर डॉक्टर मुंडे यांच्या कुटुंबियांनी मृत्यूनंतरही तिच्या मृतदेहाचा छळ होत असेल तर तिला न्याय मिळेपर्यंत आम्ही बॉडी ताब्यात घेणार नाही अशी भूमिका घेतली होती. डॉक्टर मुंडे यांच्या नातेवाईकांकडून आरोपींचं फक्त निलंबनच नाही तर त्यांच्यावर जोपर्यंत कठोरात कठोर कारवाई होत नाही तोवर मृतदेह ताब्यात घेणार नाही, अंत्यसंस्कार करणार नाही अशी आक्रमक भूमिका घेण्यात आली. या सगळ्या प्रकरणाची वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांकडून सुद्धा दखल घेण्यात आली. मुख्यमंत्री, पालकमंत्री, महिला आयोग यांनी या प्रकरणाची दखल घेतली आणि एक एक खुलासे समोर यायला सुरुवात झाली. डॉक्टर मुंडे यांनी आपल्या हातावर जो मजकूर लिहिला होता त्यात पी एस I Gopal Badne याचं नाव लिहिलं होतं. डॉक्टर मुंडे या मूळच्या बीडच्या, तर गोपाल बदने सुद्धा परळी वैजनाथचा आहे. साताऱ्याचे पोलीस अधीक्षक तुषार दोशी यांनी दिलेल्या माहितीनुसार वर्षभरापूर्वीच गोपाल बदने फलटण ग्रामीण पोलीस स्टेशनला रुजू झाला होता. त्यामुळे या दोघांची ओळख झाली असावी असा आमचा अंदाज आहे, पण हा फक्त अंदाज आहे, याची पुष्टी झालेली नाही. तर दुसरा आरोपी डॉक्टर मुंडेच्या खोलीत राहत होत्या, त्या खोलीच्या घरमालकाचा मुलगा आहे हे सुद्धा तपासात पुढे आलं आहे. पण फक्त एका तालुक्यातले आहेत म्हणून बदने आणि मुंडे यांची ओळख झाली की त्यांची ओळखच नव्हतीच, या प्रश्नाचं उत्तर अद्याप समोर आलेलं नाही. पण या सगळ्या प्रकरणाला गंभीर वळण लागलं आहे ते डॉक्टर मुंडे यांच्या कुटुंबियांनी केलेल्या आरोपांमुळं. डॉक्टर मुंडे यांचा भाऊ आणि काका यांनी आरोप केले की डॉक्टर संपदावर राजकीय नेते आणि पोलिसांना हवा तसा पोस्टमॉर्टम रिपोर्ट देण्याबद्दल दबाव होता. आपल्याला सतत त्रास दिला जातोय, आपण स्वतःला संपू असं तिनं आम्हाला अनेकदा सांगितलं होतं. संपदावर फलटण भागातल्या एका खासदारांनी दबाव टाकला होता. त्यांच्या पीएननी तिना फोन केले होते. याच फोनवर ते खासदार डॉक्टर संपदाशी बोलले होते. पण या खासदारांचं नाव काय, त्यांच्या पीएनचं नाव काय याबद्दल आम्हाला माहिती नाही. डॉक्टर संपदाच्या डायरी मिळाल्या तर त्यांची नावं आम्हाला कळू शकतील. महत्त्वाची गोष्ट म्हणजे डॉक्टर संपदा मुंडे यांच्या कुटुंबियांनी आणखीही काही धक्कादायक आरोप केलेत. त्यांच्या दाव्यानुसार संपदाची एक चुलत बहीण मेडिकल ऑफिसर आहे. संपदानं तिला माझ्यावर खूप प्रेशर येतंय, दबाव आहे असं सांगितलं होतं. ही सगळी घटना उघडकीस आल्यावर त्यांच्या स्टाफमधल्या इतर लोकांनी आधी केलेल्या कंप्लेंटची एक पी डी एफ आम्हाला पाठवली. कंप्लेंट देऊन दोन तीन महिने उलटून गेले होते, तरीही कोणतीही कारवाई झाली नाही. खासदारांचे दोन पी ए दबाव टाकत असल्याची तक्रार संपदानं दिली होती, पण त्याचा काही उपयोग झाला नाही असे आरोप नातेवाईकांकडून करण्यात आलेत.
या सगळ्यात डॉक्टर संपदा मुंढे यांची आरोग्य विभाग आणि पोलीस यांच्यामधल्या वादामधून अंतर्गत चौकशी सुरू असल्याच्या बातम्या आल्या होत्या. याच चौकशी दरम्यान डॉक्टर मुंढे यांनी आपल्या वरिष्ठांकडे तक्रार दिली होती. सोबतच त्यांनी एस पी डी ओ दर्जाच्या पोलीस अधिकाऱ्याकडे तक्रार दिली होती. धक्कादायक गोष्ट म्हणजे डॉक्टर संपदा मुंढे यांनी तब्बल एकवीस वेळा तक्रार देऊन सुद्धा या तक्रारीची दखल घेतली गेली नव्हती. त्यानंतर डॉक्टर मुंढे यांनी चौकशी समितीला एक पत्र लिहिलं होतं, ज्यामध्ये आपल्यावर खूप दबाव आहे आणि आपण स्वतःला संपवू असा इशारा सुद्धा दिला होता. त्यांनी चौकशी समितीला आणि साताऱ्याच्या पोलीस अधिकाऱ्यांना लिहिलेल्या पत्रात खोटे पोस्टमॉर्टम रिपोर्ट देण्यासाठी, पेशंट फिट नसताना तसं सर्टिफिकेट देण्यासाठी माझ्यावर दबाव आणला जातोय असं म्हणत काही पोलीस अधिकाऱ्यांची नावं लिहिली होती. डॉक्टर मुंढे यांच्या कुटुंबियांनी दिलेल्या माहितीनुसार गोपाल बदने आणि महाडिक या अधिकाऱ्यांची नावं लिहिण्यात आली होती. सोबतच पोलीस उपनिरीक्षक पाटील, सहाय्यक पोलीस निरीक्षक जयपत्रे आणि गोपाल बदने यांची नावं डीवायएसपींना लिहिलेल्या पत्रात असल्याचंही सांगण्यात येत आहे. सोबतच काही बातम्यांमधून डॉक्टर मुंढे यांनी आपल्या तक्रारीत आपल्या मुंढे आडनावावरून आपल्याला टोमणे मारले जायचे, बीडचे मुंडे कसे खून करतात असं म्हणत आपल्याला हिणवलं जायचं असाही दावा करण्यात आला आहे. या सगळ्या प्रकरणावर आमदार धनंजय मुंडे यांनी फक्त मुंडे आडनाव आहे म्हणून त्रास दिला जात असेल, तक्रारीची दखल घेतली जात नसेल तर हे प्रकरण गंभीर आहे अशा आशयाची सोशल मीडिया पोस्ट केली आहे. जर डॉक्टर मुंडे यांनी इतके वेळा तक्रार केली होती, आर टी आयसुद्धा फाईल केला होता, तर त्यांची दखल का घेण्यात आली नाही? यामागं खरंच राजकीय दबाव होता का, हा प्रश्न महत्त्वाचा आहे. आता या प्रकरणात आणखी एक अँगल समोर आला आहे. साताऱ्याचे एस पी तुषार जोशी यांनी माध्यमांशी बोलताना दिलेल्या माहितीनुसार डॉक्टर मुंडे यांच्या विरोधात पोलिसांकडून तक्रार करण्यात आली होती. एका प्रकरणात डॉक्टरांविरोधात पोलिसांचे आणि पोलिसांकडून डॉक्टरांच्या तक्रारी झाल्या होत्या. यामध्ये तत्कालीन पी I यांनी डॉक्टरांविरोधात जिल्हा शल्यचिकित्सकांकडे तक्रार केली होती, पण सध्याच्या प्रकरणात या दोन्ही गोष्टींचा संबंध नसावा असा आत्ता तरी दिसतंय. याबद्दल तपास सुरू आहे, पण हे प्रकरण नेमकं कोणतं आहे, जिल्हा शल्यचिकित्सकांनी डॉक्टर मुंडे यांच्या विरोधात आलेल्या तक्रारीनंतर काय भूमिका घेतली होती हे मात्र अजूनही समोर आलेलं नाही. तर फलटणच्या काही स्थानिक पत्रकारांनी दिलेल्या माहितीनुसार डॉक्टर मुंडे या अतिशय स्ट्रिक्ट होत्या. पोस्टमॉर्टम रिपोर्टच्या संदर्भात पोलिसांना जर काही काम असेल तर हवालदार किंवा इतर अधिकाऱ्यांना त्या तुम्ही तुमच्या वरिष्ठांना मला सांगायला लावा असं सांगायच्या. यावरूनच एका प्रकरणात डॉक्टर आणि पोलिसांनी एकमेकांच्या विरोधात तक्रारी दिल्या होत्या. साहजिकच हे प्रकरण कोणतं आहे याचं उत्तर समोर येणं महत्त्वाचं ठरणार आहे. पण आत्तापर्यंतच्या तपासात या दोन्ही घटनांचा संबंध असावा असा कुठलाही पुरावा समोर आलेला नाही. आता या प्रकरणात गोपाल बदने आणि प्रशांत बनकर यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला. त्यांच्या तपासासाठी पोलिसांची पथकंसुद्धा रवाना करण्यात आली.
पण बदने आणि डॉक्टर मुंडे यांची ओळख कशी झाली होती? डॉक्टर मुंडे यांनी टोकाचं पाऊल राजकीय दबावातून उचललं का? त्यांच्या मृतदेहाजवळ एक पेन आढळला असून त्यांनी स्वतःला संपवण्याबद्दलचा मजकूर डाव्या हातावर लिहिला होता, तरीसुद्धा हे अक्षर डॉक्टर मुंडे यांचंच आहे का, याचा तपास केला जाणार आहे. ज्या हॉटेलमध्ये त्यांनी टोकाचं पाऊल उचललं तिथला काही दिवसांचा डी व्ही आर चेक केला जाईल. सोबतच डॉक्टर मुंडे यांचे आणि गोपाल बदनेचे सुद्धा सी डी आर चेक केले जातील, अशी माहिती पोलीस अधीक्षक दोशी यांनी दिली आहे. त्यामुळं पोलिसांच्या चौकशीत काय समोर येतं, यात खरंच कुठल्या खासदारांचा संबंध आहे का, ते खासदार कोण, डॉक्टर मुंडे यांचा कुठल्या प्रकरणात पोलिसांशी वाद झाला होता, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं मिळणं महत्त्वाचं आहे. कारण या उत्तरांमधूनच उलगडणार आहे मुंडे यांच्या मृत्यूचं सत्य. तर या सगळ्या प्रकरणावर तुमचे मत कमेंट करून नक्की कळवा आणि सोबतच आपल्या news महाराष्ट्र या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.